साहेबराव गाडगे सरांचा पट्टा येतो आणि लाल चड्डी परिधान केलेला विनायक आडसरे आष्टीचा. 5000 रुपये इनामावरती कुस्ती आहे. पापण्या मिटू नका, कुस्त्या बघा जरा. आता साबळे बेटा बाहेर या आता तू. हा ये बा, चला.
साबळेच्या योगासनाला या ठिकाणी डमाळे महाराजांनी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
तुमच्याकडेच राहू दे, ते आल्यावर देऊ आता. हा, शुभम जाधव, शबास. नवीन मोरणा कब्जा घेतलेला आहे. पलीकडा पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. लाईट टेस्टिंग आता करून घ्या. लाईट सेटअप बघणारे विनंती, आपण आता टेस्टिंग करून घ्या. 5:30 वाजलेले आहेत, अजून बऱ्याच कुस्त्या बाकी आहेत. शबास, टाळ्या पाहिजे. ओ शुभम जाधव विजय झाला, राष्ट्रीय पदक विजेता. साहेबरावजी गाडगे सरांचा पट्टा, त्रिमूर्ती कुस्ती केंद्र, टाळ्या पाहिजे. उगाच राष्ट्रीय स्पर्धेत पदक नाही येत, चांगल्यावरती चांगला विजय.